नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण हिवाळा स्पेशल अतिशय पौष्टिक अशी हरभऱ्याच्या ओल्या पानाची गरगटा भाजी पाहणार आहोत. तर ती थोड्या वेगळ्या पद्धतीने चवीला म्हटलं तर अप्रतिम लागते, नक्की करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला वाटण्यासाठी ते मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या अशा मधून कट करून घेतलेल्या आहेत आणि वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे मिरच्या पटकन बारीक होतात. तर हे तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असं वाटण करून घेऊ शकता. तर इथे मी खलबत्त्यामध्ये असं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे आणि पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आणि हे शेंगदाणे आता आपल्याला खलबत्त्यामध्ये थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त बारीक कूट करायचं नाही. तर हे पहा या पद्धतीने, तर तुम्ही पूर्ण शेंगदाणे टाकले तरी चालतील. तर आता आपण दोन्ही वाटण करून घेतलेलं आहे. तर आता भाजी पाहूयात आपण. तर इथे मी 2 वाटे भाजी घेतलेली आहे. तर स्वच्छ निवडून धुवून आणि त्याची देठं जी जाड असतात ती काढून घेतलेली आहेत. भाजी जास्त जर निबर असेल तर त्याची फक्त पानं काढून घ्यायची, देठं घ्यायची नाहीत. नाहीतर काय होतं, देठं आपली अशी व्यवस्थित शिजली जाणार नाहीत आणि चवीलाही भाजी एवढी चविष्ट लागणार नाही. तर आता ही भाजी आपण स्वच्छ निवडून धुवून पाणी नितळून घेतलेलं आहे. तर आता ही भाजी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तर भाजीमध्ये आता पाणी टाकायचं नाही बारीक करत असताना, किंवा त्याची अशी ग्रेव्ही तयार करायची नाही. तर भाजी अशी कोरडीच आपल्याला याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने तुम्हाला दावते. जास्त बारीक नाही केलेली मी, 2 ते 3 वेळा असं फिरवून घेतलेलं आहे, बंद चालू करत या पद्धतीने असं करून घ्यायचं आहे. तर सर्व भाजी आपण याच पद्धतीने अशी जाडसर वाटून घ्यायची आहे. तर बारीक करत असताना यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही आणि अशी भाजी आपण बारीक करून घेतल्यामुळे आपली भाजी तयार झाल्यानंतरही छान अशी हिरवीगार राहते. तर अगदी झटपट पद्धत आहे, भाजी आपल्याला वेगळी वगैरे शिजवायची काही गरज पडत नाही. सर्व साहित्य बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेऊयात. तर कढईमध्ये सुरुवातीला 2 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल हलकंसं गरम झालं की वरून अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडली की पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आहे. आणि आता वरून आपल्याला आपण हिरवी मिरची आणि लसणाचं जे बारीक वाटण करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटण आपल्याला 1 मिनिटभर तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा कच्चा वास पूर्णपणे जातो. आणि आता वरून बारीक करून घेतलेली हरभऱ्याच्या ओल्या पानाची भाजी टाकून घ्यायची आहे. आणि ही भाजी आपल्याला 1 ते 1.5 मिनटं अशी तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. भाजी केल्यानंतर अजिबात अशी काळी वगैरे पडत नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आणि आता वरून 2 चमचे ते मी ज्वारीचं पीठ टाकून घेत आहे, त्यामुळे भाजी केल्यानंतर छान अशी मिळून येते. आता हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे 1 ते 1.5 मिनटं.
आणि वरून इथे मी 1 चमचा बेसन पीठही टाकून घेत आहे, त्यामुळे भाजी आपली अजून चविष्ट बनली जाते. ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही 2 चमचे बेसन पीठ टाकलं तरी चालेल. आणि आता हे बेसन पीठही आपल्याला थोडंसं असं भाजीमध्ये परतून घ्यायचं आहे. आणि भाजी छान अशी परतून झाल्यानंतर वरून आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला भाजी किती दाटसर किंवा पातळ बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी तुम्ही ॲड करू शकता. फुल गॅसवर सुरुवातीला एक उकळी काढून घ्यायची आणि आपण जे शेंगदाण्याचं जाडसर वाटण करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही आवडीनुसार मुगाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळही यामध्ये ॲड करू शकता आवडीनुसार. छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मला थोडंसं भाजी अजून पातळ बनवायची होती, त्यामुळे मी अजून थोडंसं यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला आता. आणि भाजी शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन शिजली जाते. तर आता मिक्स करून घ्यायचं. एक उकळी आली की झाकण ठेवून 10 ते 12 मिनटं भाजी बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे. आणि आता झाकण काढून पाहूयात आणि तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान असा दाटसरपणा आलेला आहे. बेसन पीठ आणि ज्वारीच्या पिठामुळे भाजीला छान असा एकजीवपणा येतो, भाजी अशी नितळल्यासारखी होत नाही, त्यामुळे विसरायचं नाही बेसन पीठ किंवा तुम्ही ज्वारीचं पीठ टाकलं तरी चालेल. तर तयार आहे आपली झटपट अशी हरभऱ्याच्या ओल्या पानाची झणझणीत अशी गरगटा भाजी. तर आता ही गरगटा भाजी आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता भाजी किती आपली अशी छान अशी दाटसर बनलेली आहे, कुठेसुद्धा अशी नितळल्यासारखी भाजी दिसत नाही. तर ही भाजी तुम्ही कोणत्याही भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, खूप चविष्ट लागते.
हो, आणि मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा.
करून पहा.
तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूबवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.